जगभरातील लोक गुगल मॅप्स ही सेवा वापरतात. अनोळखी ठिकाणी पहिल्यांदा प्रवास करताना आपण सगळेच गुगल मॅपचा उपयोग करतो, परंतु या व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सध्या सोशल मीडियावरती काहीतरी वेगळंच पाहायला मिळालं आहे. एक व्यक्ती गुगल मॅपचा उपयोग करून संकटात अडकली आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की व्यक्ती पायऱ्यावर गाडी घेऊन उभी आहे. सांगण्यात येत आहे की गुगल मॅपचा वापर केल्यामुळे व्यक्तीची टोयोटा एस यू व्ही पायऱ्यावर अडकली. हे पाहून उपस्थित पोलीस कर्मचारी आणि स्वयंसेवक पथकांच्या मदतीने गाडीला सुखरूप खाली उतरवण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेला आहे. कर्नाटकात पोहोचण्यासाठी एक व्यक्ती गुगल मॅपचा वापर करते, पण प्रवास करताना गुगल मॅपचा उपयोग करून व्यक्ती तमिळनाडूतील डोंगराळ शहरामध्ये पोहोचते आणि एस यू व्हीच्या एस यू व्हीसह पायऱ्यावर अडकून राहते. या व्यक्तीबरोबर त्याचा मित्र देखील गाडीत उपस्थित आहे, असे व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ पाहून अनेक नेटकऱ्यांनी व्यक्तीबद्दल चिंता व्यक्त केलेली आहे. तसंच काही जण प्रवासादरम्यान गुगल मॅपचा अनुभव शेअर करताना कमेंटमध्ये दिसून आलेले आहेत.